नमस्कार शिक्षक कर्मचारी बंधू भगिनींनो, तर आज आपण फॅमिली पेन्शनबाबत माहिती पाहणार आहे. तर मित्रांनो, महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्ती वेतन नियम 1982 व सर्वसाधारण भविष्य निर्वाह निधीचे लाभ ज्या शिक्षक कर्मचाऱ्यांना देय ठरतात, म्हणजे ज्यांना जुनी पेन्शन लागू आहे, अशा शिक्षक कर्मचाऱ्यांचा जर मृत्यू झाला तर त्यांच्या कुटुंबियांना जी फॅमिली पेन्शन मिळते, ती फॅमिली पेन्शन कशी मिळते, किती मिळते, कोणाला मिळते याबाबतची माहिती आपण आज पाहणार आहोत. पुढील भागामध्ये ज्यांना जुनी पेन्शन योजना लागू नाही त्यांना सेवानिवृत्तीनंतर किंवा मृत्यूनंतर त्यांच्या कुटुंबियांना कोणता लाभ मिळतो हे आपण पाहणार आहे. मला जुनी पेन्शन योजना लागू नाही म्हणून माझा हा भाग कामाचा नाही, हा व्हिडिओ माझ्या कामाचा नाही असे कृपया समजू नका, कारण की जोपर्यंत आपण जुन्या पेन्शनमध्ये कोणकोणते लाभ मिळत होते हे समजून घेणार नाही तोपर्यंत आपला हा लढा बळकट होणार नाही. आणि म्हणून आपण आज याविषयी चर्चा करणार आहोत. पहिला भाग म्हणजे पेन्शन व फॅमिली पेन्शन यामध्ये काय फरक आहे. पेन्शन म्हणजे असा लाभ जो सेवानिवृत्तीनंतर त्या शिक्षक कर्मचाऱ्यांना स्वतःसाठी मिळतो आणि फॅमिली पेन्शन म्हणजे जो शिक्षक कर्मचारी आहे जर त्यांचा आकस्मिक मृत्यू झाला किंवा सेवानिवृत्तीनंतर त्यांचा मृत्यू झाला तर त्यांच्या कुटुंबातील सदस्यांना सेवानिवृत्तीचा लाभ जो मिळतो त्याला म्हणतात फॅमिली पेन्शन. हे फॅमिली पेन्शन तीन प्रकारचे आहे. हे तीन भाग आपण त्यात पाडूया की सेवेत असताना मृत्यू झाला तर, सेवानिवृत्तीनंतर मृत्यू झाला तर आणि स्वेच्छानिवृत्ती घेतल्यानंतर मृत्यू झाला तर. पहिल्या प्रकरणामध्ये जर सेवेत असताना मृत्यू झाला तर त्यांना पहिले 10 वर्ष मूळ वेतनाच्या 50% फॅमिली पेन्शन मिळते कुटुंबियांना, त्यानंतर 30%. सेवानिवृत्तीनंतर जर मृत्यू झाला तर 65 वर्षापर्यंत त्यांच्या कुटुंबियांना 50% मूळ वेतनाच्या 50% सोबत महागाई भत्ता आलाच व त्यानंतर 30%. स्वेच्छानिवृत्ती घेतली असेल व नंतर मृत्यू झाला असेल तर पहिले 10 वर्ष 50% मूळ वेतनाच्या व त्यानंतर 30%. तर अशा प्रकारे आता आपण पुढला भाग पाहूया की फॅमिली पेन्शन कोणाला मिळते. पतीच्या मृत्यूनंतर पत्नी किंवा पत्नीच्या मृत्यूनंतर पती हे प्रथम प्राधान्य आहे. कर्मचाऱ्यांच्या <clears throat> pensioner पती किंवा पत्नी जर मरण पावली त्यानंतर दुसरा क्रम आहे मोठा मुलगा किंवा मोठी मुलगी.
मुलाला फॅमिली पेन्शन वयाच्या 21 वर्षापर्यंत मिळेल व मुलीला वयाच्या 24 वर्षापर्यंत किंवा लग्नापर्यंत. जर 24 वर्षाच्या आधी जर लग्न झालं तर जर 24 वर्षाच्या आत जर लग्न झालं तर पेन्शन मिळणार नाही. समजा दोन मुली आहे, पहिली मुलगी समजा 23 वर्षाची झाली, लग्न झालं, पेन्शन बंद होऊन जाईल. समजा लहान मुलगी 18 वर्षाची आहे तर तिलाही पुढील 6 वर्षापर्यंत पेन्शन मिळेल. म्हणजे थोडक्यामध्ये शेवटच्या अपत्यापर्यंत ही फॅमिली पेन्शन देय ठरते, पण त्याला वयाचं बंधन आहे. पण समजा कुटुंबातील एखादा मुलगा मुलगी मतिमंद आहे, अपंग आहे, तो परावलंबी आहे, तर अशा या अपत्याला आजीवन शेवटपर्यंत त्यांना फॅमिली पेन्शनचा लाभ मिळतो. फक्त अट एकच आहे की त्या अपत्याची PPOमध्ये नोंद असणे आवश्यक आहे. पेन्शन पेपर ऑर्डरमध्ये त्याची नोंद मात्र होणं अतिशय आवश्यक आहे. पण समजा आता उदाहरणार्थ दोघंही पती पत्नी शासकीय नोकरीवर असेल व दोघेही समजा जुनी पेन्शन योजनेकरता पात्र असेल तर मग काय? समजा पती मरण पावले तर पत्नीला सेवेत असेपर्यंत फक्त पतीच्या पेन्शनचे मूळ वेतन मिळेल, त्यामध्ये DA त्यांना मिळणार नाही. पण समजा काही कालांतराने समजा पत्नी समजा रिटायर्ड झाल्या तर त्यांना स्वतःची व आपल्या पतीची सुद्धा पूर्ण पेन्शन मिळेल. आता समजा आपण जसं पेन्शनर आहे त्या पेन्शनरला वाढत्या वयानुसार त्यांच्या पेन्शनमध्ये वाढ होते, त्याचप्रमाणे हाच लाभ फॅमिली पेन्शनकरतासुद्धा देय आहे. म्हणजे फॅमिली पेन्शन घेणारे किंवा जे पेन्शन घेणारे आहे, जर त्यांचं वय 80च्या वर झालं तर त्यांना मूळ वेतनामध्ये 20% वाढ होते. 85च्या वर झालं तर त्यांच्या मूळ वेतनामध्ये 30% वाढ होते. जर वय 90%च्या वर झालं तर त्यांना त्यांच्या मूळ वेतनामध्ये 40% वाढ होते. 95व्या वर्षी 50% आणि जर तो कर्मचारी किंवा त्यांचं कुटुंब म्हणजे पुढली पती पत्नी म्हणूया आपण, जर 100 वर्षाच्या झाल्या तर त्यांना 100% मूळ पगारामध्ये वाढ होते, दुप्पट होते. बघा किती फायदा होता जुन्या पेन्शनमध्ये. पण हे सगळं लाभ जर आपल्याला मिळवून घ्यायचा असेल, हा फार मोठा विषय आहे मित्रांनो. जर अधिकची माहिती पाहिजे असेल तर आपण यामध्ये पुन्हा सविस्तर बोलू शकतो. पण हे सर्व जे फॅमिली पेन्शनचे लाभ जे आहे हे जर मिळवून घ्यायचे असेल तर आपण हयात असतानाच कोणती काळजी घेतली पाहिजे हे सुद्धा समजून घेणं महत्त्वाचं आहे. म्हणून हयात असताना आपल्या कुटुंबियांना त्रास होऊ नये याकरता सर्वात पहिली काळजी घ्यायची आहे की आपलं जे नॉमिनेशन आहे, ते नामनिर्देशन जे आहे ते योग्य नमुन्यामध्ये आपल्या कार्यालयात सादर करणं कंपल्सरी आहे व त्याची एक प्रत सोबत ठेवून घ्यायची आहे. त्यासोबत त्याची नोंद आपल्या सेवा पुस्तिकेमध्ये करून घेणं गरजेचं आहे. ह्या गोष्टी आपण बरेचदा करत नाही. उदाहरणार्थ आपण GPF काढतो तेव्हा लग्न व्हायचं असते, आपण नॉमिनी म्हणून किंवा नामनिर्देशन म्हणून आपल्या बाबाचं आईचं नाव टाकतो आणि नंतर नंतर आपण नॉमिनी बदलण्यासाठी विसरून जातो, विसर पडतो व रिटायरमेंटनंतर बराच त्रास कुटुंबियांना होतो. म्हणून या सर्व गोष्टीची काळजी आपण घ्यावी. याबाबत अजून काय आपलं म्हणणं असेल तर कृपया कॉमेंट बॉक्समध्ये लिहावं. याबद्दल अधिकची माहिती पाहिजे असेल तर आपण कृपया कळवावे. धन्यवाद.